सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी जे काही फिजिकलच्या डेट्स आहेत त्याच्यावरून मतमतांतर चालू आहे. काही मुलांमध्ये गोंधळ झालेला आहे, काही जण ज्या काही बातम्या आहेत त्याच्यावरती विश्वास ठेवून स्वतःचं नुकसान करत आहेत. सो विद्यार्थ्यांची खूप सारे मेसेज आले की सर तुमची अपडेट परफेक्ट असते, तुम्हीच सांगा सर यामध्ये काय होणार आहे, कसं होणार आहे. काही जणांनी फिजिकल आता थोडे दिवस लगेच दोन तीन दिवसामध्ये फिजिकल परत कमी झालेलं आहे. म्हणजे जी मुलं महिन्याभरानं लेट एवढं एक महिना फिजिकल असताना सुद्धा चालू केली होती ती मुलं आता बंद पडलेत. म्हणजे यांना वातावरण बघून यांना फिजिकल करायचं आहे आणि मग यांना वर्दी पाहिजे. अशातलंच काही उदाहरण झालेलं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की फिजिकल पुढे गेलं, फिजिकलचे डेट चेंज झालेले आहेत, आता लेट होणार आहेत, असं झालंय तसं झालंय, किंवा यावरती पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण करणार आहोत. सुरुवातीला एक विनंती करतोय, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी अगदी पोलीस भरती पडायच्या अगोदर तीन महिने अगोदरपर्यंत तुमच्यापर्यंत आपण मार्गदर्शन चालू केलं होतं आणि त्यानंतर आतापर्यंत तुमच्यापर्यंत मार्गदर्शन करतोय. सो अशा पद्धतीनं जागा किती असतील, जागा कधी पडणार, त्यानंतर फिजिकल कधी सुरू होणार याची सुद्धा पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला पंधरा जानेवारीच्या आसपास म्हणून सांगितलेलं होतं आणि वीस तारखेला याचं फिजिकल सुरू झालेलं होतं. आणि मग मध्येच एका एक जिल्ह्याचा एस पी यांच्याकडून जरा इन्फॉर्मेशन आली की होमगार्डला हजर राहायला सांगितलेलं होतं ह्याच्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी. आणि मग जे की संबंधित जिल्ह्याचे एस पीने एक परिपत्रक किंवा एक बाईट दिलेली होती की पोलीस भरती ही काही काळ स्थगित करण्यात आलेली आहे आणि ती नंतर लवकरात लवकर सुरू होईल. आणि मग हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाला आणि मग आपले इंस्टाग्राम यूट्यूबर जे आहेत त्यांचं सगळं चालू झालं की पोलीस भरती स्थगित झाली, पोलीस भरती पुढे जाणार आहे, असं झालंय तसं झालंय. आणि मग मुलांच्यामध्ये भीतीचं वातावरण झालं की सर आम्ही एक वर्ष प्रॅक्टिस करतोय, दीड वर्ष प्रॅक्टिस करतोय, एवढं करतोय तेवढं करतोय आणि भरती पुढे गेली, आता आम्ही काय करावं वगैरे वगैरे. तर लक्षात ठेवा, पोलीस भरती पूर्ण महाराष्ट्राची स्थगित झालेली आहे का पहिला प्रश्न. संबंधित जिल्ह्याची एस पीने सांगितला म्हणजे तो अधिकार किंवा त्यांना अधिकार पूर्ण महाराष्ट्राचा असतो का, दुसरा विषय. तिसरा विषय म्हणजे त्यांनी एका संबंधित जिल्ह्यासाठी एक परिपत्रक एक बाईट दिले म्हणजेच तो सर्व सर्व जे काही जिल्हे आहेत त्यांचं फिजिकल पुढे गेलं असं होऊ शकतं का? तर असं काही नाही आहे. फक्त आणि फक्त एस पीच्या अंडरमध्ये ही संबंधित जिल्ह्याची भरती होत असते. सो एका जिल्ह्याचा अधिकार त्यांना दिलेला असतो आणि त्या जिल्ह्याच्या निवडणुकांमुळं त्यांनी जे आहे ते काही काळासाठी फक्त, मी म्हणतोय की किती तारखेपर्यंत हे सगळं पुढे बोलेल, पण एका जिल्ह्याचे एस पीनं जर बाईटमध्ये सांगितलं म्हणून सगळे जिल्हे पुढे गेले असं होत नसतं. त्यांना तो अधिकार नसतो, तो अधिकार त्या पोलीस महासंचालक यांना असतो. पूर्णपणे स्थगित करणं, सगळ्या जिल्ह्यांचे सगळे घटक पूर्णपणे स्टॉप करणं आणि मग पुढच्या डेट ह्या काही दिवसानंतर अनाउन्समेंट केल्या जातील, अशा पद्धतीनं तो अधिकार त्यांना असेल. पण आताच्या घडीला एका जिल्ह्याच्या एस पीने सांगितले म्हणून सगळ्या जिल्ह्याला हे असं होणार म्हणून सगळ्या मुलांनी भीतीचं वातावरण घेऊन मुला मुलींनी प्रॅक्टिस बंद केलं लक्षात ठेवायचं. सो लय मोठी चूक तुम्ही आता इथं करतात लक्षात ठेवायचं. फक्त आणि फक्त एका जिल्ह्याची जी काय फिजिकल आहे ती पुढे गेलेली आहे, ती किती दिवसांसाठी वगैरे पुढे बोलतोय, पण जे बाकीचे जे जिल्हे आहेत जिथं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका वगैरे सगळं संपलेलं आहे त्या जिल्ह्यांच्या फिजिकल ह्या अजूनपर्यंत कोणत्याही पद्धतीनं एस पींचे बाईट किंवा एस पींचं परिपत्रक किंवा काही आलेलं नाही आहे. सो कशावरती विश्वास ठेवायचा हे तुम्ही बघा. म्हणून सांगतोय की बीड जिल्ह्याचे एस पी जे आहे त्यांनी सांगितलं म्हणून आम्ही बंद केले सर आणि असंच होणार आहे सर, तसंच होणार आहे सर. सो असं कोणीही स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. पहिली गोष्ट सांगतोय की छत्तीस जिल्हा जे काही असतील प्रत्येक एस पी वगैरे यांच्या अंडरमध्ये ही भरती होत असते. फक्त त्यांना एका संबंधित जिल्ह्याचा अधिकार दिलेला असतो आणि त्याच्या अंडरमध्ये ही भरती होत असते, लक्षात ठेवायचं. सो बीड जिल्ह्याचे एस पीनी जे सांगितलं की होमगार्डला हजर व्हायला सांगितलं आणि त्याच पद्धतीनं काही काळ जे पोलीस भरतीचं फिजिकल आहे ते पुढं गेले म्हणून त्यांनी सांगितलं होतं. एवढाच विषय आहे, पूर्ण महाराष्ट्राचा ह्याच्यामध्ये विषय कोणत्याही पद्धतीने नाही लक्षात ठेवायचं. सो आता मग सर बीड सोडून बाकी जिल्ह्याचे होतील का? सो नियोजित आहेत शंभर टक्के. जे बीड जिल्हा आहे ते सोडून बाकीचं सगळं नियोजित आहे लक्षात ठेवायचं की कशा पद्धतीनं याचं फिजिकल होईल. वीस तारखांवरती अजूनही सगळ्यांचे परिपत्रक येऊन ठेपलेले आहेत आणि वीस तारखेला फिजिकल होण्याची शक्यता जोरात लक्षात ठेवायचं. तरीसुद्धा सांगतोय की वीस तारीख पकडून तुम्ही फिजिकल करा, अजूनही माझ्याकडे दहा दिवस आहे म्हणा, आणि एवढं झुकून द्या की दोन तीन चार मार्क ह्या सुद्धा दिवसांमध्ये वाढवता येतात लक्षात ठेवा. सो तुमच्या हातामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. सो एखाद्या व्यक्तींवरती विश्वास ठेवून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. फक्त एका जिल्ह्याचं स्थगित आहे, बाकी सगळ्या जिल्ह्यांचे सुनियोजित आहे. बाकी जिथं इलेक्शन आहे तिथलं मी आधी सांगितलं होतं की पंचवीस तीस तारखेच्या दरम्यान किंवा ह्या जानेवारीच्या एंड किंवा फेब्रुवारीचा पहिला आठवडा अशा पद्धतीने फिजिकल सुरू होऊन जाणार आहे. सगळेच्या सगळे फिजिकल तुम्हाला फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सगळेच्या सगळे फिजिकल चालू झालेले दिसतील लक्षात ठेवायचं. मी अजूनही सांगतोय, पाठीमागं सुद्धा सांगितलं होतं की ज्या गोष्टी आहेत की हॉल तिकीटच्या बाबतीत एक अपडेट दिलेली होती. काही लोकांनी चार तारखेपासून हॉल तिकीट येणार म्हणून सांगितलं होतं. मी सांगितलं होतं तेरा ते पंधरा तारखेनंतर ज्या जिल्ह्याचं फिक्स वीस तारखेला जे फिजिकल आहे अशा जिल्ह्यांचे हॉल तिकीट तेरा ते चौदा पंधरा तारखेपर्यंत येणार. आज तारीख बारा आहे, अजूनही हॉल तिकीट आलेलं नाही आहे. उद्यापासून तेरा तारीख आहे, तेरा ते पंधरा ज्या जिल्ह्यांचं वीस तारखेला फिजिकल आहे त्यांचं हॉल तिकीट शंभर टक्के यायला सुरू होईल लक्षात ठेवायचं. सो जे सांगत होते की चार जानेवारीला, पाच जानेवारीला, सहा जानेवारीला एक एक दिवस वाढवत गेलेत, डब्बल दिवस झाले तरी पण अजून हॉल तिकीट येत नाही. म्हणजे अण्णा अनुभव किती असेल विचार करायचं. आणि आपण मग कुणावरती विश्वास ठेवतोय मग आणि आपण कुणाला आयडॉल मानतोय की ज्याच्याकडून खरीच आपल्याला इन्फॉर्मेशन भेटू शकते का, अशा लोकांनाच तुम्ही फोकस करा. नसेल तर तुम्ही त्यांच्यापेक्षा हुशार असून सुद्धा एखाद्या गाढवाला आपण जर आयडॉल समजत असेल तर लय मोठी चूक तुम्ही करता लक्षात ठेवायचं. त्यामुळं आज तारीख बारा आहे, ज्या जिल्ह्यांचं फिजिकल हे वीस तारखेला फिक्स आहे त्या जिल्ह्यांचं हॉल तिकीट हे पंधरा तारखेच्या आतमध्ये येणार हे मात्र नक्की लक्षात ठेवायचं. सो ह्यासाठी खूप मोठा अनुभव लागतो, कोचिंगचा एक्सपिरियन्स लागतो भरत्यांचा, आणि मगच कोणतरी सांगू शकते की बाबा हे कशा पद्धतीने होणार वगैरे काय वगैरे. सो दुसरी गोष्ट तुमच्यापर्यंत क्लिअर केली. पहिली गोष्ट होती म्हणजे एका जिल्ह्याचा फिजिकल स्थगित झालं म्हणजे सगळ्या जिल्ह्यांचे फिजिकल स्थगित होऊ शकतात का, तर नाही.
दुसरी गोष्ट, हॉल तिकीटच्या बाबतीत पण इन्फॉर्मेशन दिली की जे लोक चार पाच सहापासून सांगत होते की हॉल तिकीट येणार येणार, आज ते बिळात आहेत, त्यांना इन्फॉर्मेशन काहीच नाही आहे. सो पंधरा तारखेच्या आसपास ह्याचं फिजिकल सुरू होईल. तेरा ते पंधरा मी सांगितलेलं आहे. या दोन ते तीन दिवसामध्ये ज्या जिल्ह्यांचं फिजिकल वीस तारखेला फिक्स आहे, जो घटक फिक्स आहे त्याचं त्याचं हॉल तिकीट पंधरा तारखेच्या आतमध्ये यायला सुरुवात होईल, एवढं लक्षात ठेवायचं. सो या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या झाल्या. आणि मग तिसरी गोष्ट की सर मग एकंदरीत बाकी जिल्हे जे आहेत, मुंबई वगैरे किंवा बाकीचे मोठमोठे जिल्हे आहेत, त्यांचं काय होणार, तर त्यांचं मी आधीच व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की पंचवीस तारखेच्या आतमध्ये परिपत्रक येईल आणि तीस तारखेपर्यंत किंवा फेब्रुवारीचा पहिला आठवडा जसं मग मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं ह्यांचं सुद्धा फिजिकल सुरू होणार, लक्षात ठेवायचं. सो आळसात कुणी जाऊ नका आणि शेवटच्या घटकांमध्ये स्वतःचं खूप मोठं नुकसान हे करू नका. हे शेवटचे दहा बारा पंधरा दिवस हे अतिशय महत्त्वाचे असतात. ज्यांनी खूप मोठा फोकस करून आलाय त्यांच्यासाठी सांगतोय, तुम्ही इकडं मी तिकडं डगमगू नका. जर तुमचं फिजिकल चव्वेचाळीस मार्कांचं असेल, शेहेचाळीस मार्कांचं असेल, बेचाळीस मार्कांचं असेल, चाळीस प्लस असेल तर शंभर टक्के तुम्ही कट ऑफमध्ये बसताय. काय गरजच नाही तुम्हाला फिजिकल कधी पण चालू द्या. आत्ता तुमचं चाळीस प्लस आहे ना, निवांत राहा, अजिबात इकडे तिकडे बघू नका, फक्त लेखीवरती फोकस करा. तुमची लेखी सत्तर ऐंशी पन्नास काय असेल ते असेल, हे वाढवायचं कसं बघा. मी याच्या आधी पण सांगितलंय की मार्च महिन्याच्या जे मोठे मोठे संख्या आहे, जागांची संख्या आहे, हे जिल्हे सोडून जिथं अर्ज जास्त आहेत हे जिल्हे सोडून बाकीच्या सगळ्या जिल्ह्यांची लेखी परीक्षा ही मार्चच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्याच्या आतमध्ये होईल, लक्षात ठेवायचं. म्हणजे थोडक्यात पंधरा ते सतरा अठरा तारखेच्या आसपास यांची जी लेखी आहे ती होणार, लक्षात ठेवायचं. सो विचार करा, एवढं दिवस आपल्याकडे कमी आहेत आणि अजून पण आपण ही अपडेट फिजिकल पुढे गेलं मागे गेलं, आता निवांत राहावा, मे महिन्यामध्ये होणार आहे असं तसं. मे महिन्यामध्ये तुमचं मोठमोठे जे जिल्हे आहेत त्यांचंसुद्धा लेखी होऊन जाणार, लक्षात ठेवायचं. मे महिन्याच्या दरम्यान निकाल वगैरे लागून रिकामं होते, लक्षात ठेवायचं. सो कोणावरती विश्वास ठेवू नका, या अफवांवरती बळी पडू नका. फक्त एका जिल्ह्याचं फिजिकल पुढे गेले, बाकीच्या कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही पद्धतीनं त्या एस पींनी अपडेट किंवा बाईट दिलेली नाही आहे की बाबा आम्ही स्थगित करतोय, लक्षात ठेवायचं. तरीसुद्धा सांगतोय की जिथं जिथं इलेक्शन आहे तिथलं तिथलं जे फिजिकल आहे ती पुढे जाण्याची शक्यता आहे, पण अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीनं परिपत्रक आलेलं नाही आहे, लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाची जे विषय होता की सर कशा पद्धतीने होणार, काय होणार, मुंबईचं काय होणार, एका जिल्ह्यात झालंय मग सगळंच पुढे जाणार काय, असं तसं जे जे काही पोरांचं नुकसान करणारे घटक होते ते तुमच्यापर्यंत आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोच केलेला लक्षात ठेवायचं. सो अजून एक दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या करतोय. एक म्हणजे आपली पी डी एफ बॅच, त्याची इन्फॉर्मेशन देतोय आणि दुसरी एक अनाउन्समेंट करतोय महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचे आहे की मार्च महिन्याच्या आतमध्ये वनरक्षक सुद्धा भरती पडणार आहे, लक्षात ठेवायचं. वनरक्षक भरती पडणार आहे मोठ्या प्रमाणात आणि मग त्यासोबत राज्य उत्पादन शुल्कमधलं जवान आणि जवानी वाहन चालक म्हणजे चालकची थोडक्यात, सो ह्या दोन्ही सुद्धा पोस्ट पडणार आहे. ह्यांचं फिजिकल बघायला गेलं तर थोडक्यात समान समान पोलीस भरती आणि त्याच पद्धतीनं जे तीन किलोमीटर आणि पाच किलोमीटर फिजिकल असते वनरक्षकसाठी. सो वनरक्षकसाठी आणि राज्य उत्पादन शुल्कमधले दारूबंदी पोलीस म्हणा थोडक्यामध्ये, ह्या दोन्ही घटकांसाठी आपण एक फिजिकल अनाउन्समेंट करतोय.
की महाराष्ट्रामधून आपण एक चाळीस मुलींना आपण ॲडमिशन देणार आहे आपल्या इथं रहिवाशीला आणि सगळ्या मुलींना कमीत कमी ऐंशीपैकी सत्तर प्लस मार्क पाडून देण्याची हमी आपण देणार आहे, लक्षात ठेवायचं. सो पाठीमागचा इतिहास तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतोय की ह्या वनरक्षक बॅचबद्दल आपण एक फॉरेस्ट गार्ड, थोडक्यात फॉरेस्ट गार्डबद्दल अतिशय महत्त्वाचा विषय की महाराष्ट्रातल्या चाळीस मुलांना आपण ॲडमिशन देणार आहोत आणि यांचं जे फिजिकल आहे ते कमीत कमी ऐंशीपैकी सत्तर प्लस मार्क पाडून तुम्हाला शंभर टक्के देण्याचा आम्ही कार्यक्रम नियोजित केलेला आहे. स्वतः मी कोचिंगला असणार आहेत आणि अपर्णा मॅडम मुंबई पोलीस ह्यासुद्धा तुम्हाला कोचिंगला असणार आहेत. सो अतिशय महत्त्वाचा वेळ आहे की यावेळी जर तुम्ही ॲडमिशन केला तर पुढच्या अजूनही आपल्याकडं फिजिकल चालू व्हायला कमीत कमी तीन चार महिने अवधी आहेत. ऑगस्टच्या आतमध्ये तुमचं फिजिकल होऊ शकतं, लक्षात ठेवा. सो अतिशय महत्त्वाचा विषय होता ज्याची अनाउन्समेंट मी केलेलं आहे. ज्याला ज्याला ज्या ज्या मुलींना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी त्यांनी आत्ताच तुम्ही या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एक मेसेज करायचा आहे की सर फॉरेस्टला आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. तुम्ही कसंही असू दे, तुमचं फिजिकल वीस तीस चाळीस मार्कांना जरी असेल तर तुम्हाला सत्तर प्लस देऊन तुम्हाला फायनल मिनिटमध्ये नावावरती तुमचं शंभर टक्के वर्दी आणणार म्हणजे आणणार, एवढं लक्षात ठेवायचं. सो ज्याला ज्याला ही संधी घ्यायची आहे त्यांनी त्यांनी लवकरात लवकर आपलं नाव देऊन आत्ता चाळीस ॲडमिशन फिक्स करायचे आहे. पूर्णपणे रहिवासी बॅच असेल, याच्यामध्ये लेखी आणि फिजिकल, मेडिकल, डॉक्युमेंट आणि पूर्ण स्किल टेस्टपर्यंत सगळंच्या सगळं तुमच्यापर्यंत सपोर्टिव्ह सगळं केलं जाईल, लक्षात ठेवायचं. पाठीमागच्या वनरक्षकचा भरतीचा इतिहास तुम्हाला माहीत आहे, लक्षात ठेवा. सो ज्याला ज्याला ॲडमिशन घ्यायचं आहे फक्त मुलींसाठी, त्यांनी चाळीस मुलींनी ॲडमिशनसाठी ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आता एकच मेसेज करायचा आहे. दुसरी एक खूप महत्त्वाची गोष्ट, जी जी मुलं मुली महाराष्ट्र पोलीस भरतीच्या छत्तीस जिल्ह्याच्या पोलीस भरतीसाठी तयारी करतात आणि सगळ्या घटकांसाठी, जसं की शिपाई असेल, त्याच पद्धतीनं चालक असेल, एस आर पी एफ असेल, बॅट्समन असेल, कारागृह असेल, या सगळ्याच्या सगळ्या पोलीस भरतीसाठी छत्तीस जिल्ह्यातल्या सगळ्या पोलीस भरतीसाठी आपण महाराष्ट्रात सगळ्यात मोठी पी डी एफ आणलेली आहे. ही पी डी एफ सुद्धा तुम्हाला वनरक्षक भरतीसाठी, दारूबंदी पोलीससाठी, त्याच पद्धतीने तलाठी भरती आणि आरोग्य विभाग भरतीसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तुम्हाला जर ही पी डी एफ बघायची असेल, एक गोष्ट खूप महत्त्वाची की याच्यामध्ये जवळजवळ पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्न आहेत आणि जवळजवळ एकवीसशे प्लस पानांची पी डी एफ आपण घेऊन आलेलो आहोत. ही पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर ह्या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे की पंधरा हजार पी डी एफ. या पी डी एफ सोबत तुम्हाला नव्याण्णव रुपयाचा डाएट प्लॅन सुद्धा आपण मोफत दिलेला आहे. सो ह्याच्यामध्ये आपण सगळे विषय कव्हर केलेले, जसं की मराठी ग्रामर असेल, मॅथ्स असेल, रिझनिंग असेल, जी के जी एस असेल, पोलीस प्रशासन असेल, पाठीमागच्या सगळ्या प्रश्नपत्रिका सगळ्या जिल्ह्यांच्या सोडवून दिलेल्या आहेत, विश्लेषण सुद्धा दिलेलं आहे. आणि यासोबत एकोणीसशे शहाऐंशी पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्ग दोन वर्ग तीन लेवलचे प्रश्न सुद्धा याच्यामध्ये घेतलेले आहेत. प्लस एकोणीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी, वनरक्षक भरतीसाठी आणि सगळ्या भरतींसाठी कशा पद्धतीने पेपर येऊ शकतो आणि अतिसंभाव्य प्रश्न कशा पद्धतीने येऊ शकतात यासाठी अतिशय महत्त्वाचे काही अतिसंभाव्य प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. आणि उत्तरपत्रिका असेल किंवा प्रश्नपत्रिका असेल सगळंच त्याच्यामध्ये सोडवून दिलं, लक्षात ठेवायचं. शिवाय सरावासाठी सुद्धा प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. सो अशा पद्धतीनं सगळंच्या सगळं एकाच पी डी एफमध्ये दिलेलं आहे. सगळ्यात मोठी महाराष्ट्रातील पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नसंच असलेली पी डी एफ आपण घेऊन आलो, लक्षात ठेवायचं. सो ही जी पी डी एफ आहे पंधरा हजार तीनशे तेवीस प्लस तुम्हाला डाएट प्लॅन नव्याण्णव रुपयाचा, किंमत आहे सातशे रुपये आणि ऑफरमध्ये आपण देतोय तीनशे नव्याण्णव रुपयाला, फक्त आणि फक्त तीनशे नव्याण्णव रुपयाला. तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही घरातून असाल, कोणत्याही तालुक्यातून, कोणत्याही जिल्ह्यातून असाल, मुलगा असेल, मुलगी असेल, कोणी असेल, त्या सगळ्यांसाठी पाच मिनिटांमध्ये पी डी एफ तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती देण्याचं काम आपण करणार आहोत. फक्त आणि फक्त पाच मिनिटांमध्ये तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवरती तुमची पी डी एफ भेटणार, लक्षात ठेवायचं. त्यासाठी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आता एकच मेसेज करा आणि पटकन पाच मिनिटांमध्ये पी डी एफ घ्या. फक्त पेपर बघायचा. पाठीमागच्या भरतीला लक्षात ठेवायचं त्रेपन्न प्लस आपले आलेले होते आणि ह्यावेळी त्र्याऐंशी ऐंशी प्लस प्रश्न हे शंभर टक्के ऐंशी प्लस प्रश्न ह्या पेपरला येण्याची पॉसिबिलिटी जास्त आहे, लक्षात ठेवायचं. सो तुम्ही जर फिजिकलला एक दोन मार्क कमी घेतला तर फरक पडणार नाही, पण लेखीला जर तुम्हाला गाजायचं असेल आणि वाजायचं असेल तर लक्षात ठेवा तुम्हाला शंभर टक्के ही पी डी एफ घ्यावी लागेल. सो पी डी एफसाठी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एकच मेसेज करायचा आहे. लवकर लवकर करा, पाच मिनिटांमध्ये तुम्हाला देणार आहे. प्लस एक अतिशय महत्त्वाची गोष्ट की जर ही पी डी एफ तुमच्याकडून डिलीट झाली तर तुम्हाला परत लाईफ टाईम दोन वर्षात, चार वर्षात, पाच वर्षात कितीही वेळा जर तुम्ही मागितला तरी तुम्हाला परत परत भेटणार आहे. फक्त एकच गोष्ट, पहिला जो स्क्रीनशॉट असेल पेमेंटचा तो तुम्हाला जपून वारंवार पाठवावा लागेल, जर तुम्हाला हवे असेल तर त्यावेळी सांगतोय. सो सगळ्यात महत्त्वाची अनाउन्समेंट केलेली आहे की पोलीस भरती पुढे गेली, स्थगित झाली या अफवांवरती बळी पडू नका. दुसरी गोष्ट, इलेक्शनचा काय इफेक्ट होणार, कुठं स्थगित झाल्या, कुठं नाही होणार, हे सगळी इन्फॉर्मेशन दिली. तिसरी गोष्ट, हॉल तिकीटच्या बाबतीत सुद्धा डेट दिलेली आहे. चौथी गोष्ट, महाराष्ट्रातील सगळ्यात महत्त्वाची फॉरेस्टची फॉरेस्ट गार्डची आपण ऑफलाईनची बॅच थोड्या दिवसामध्ये सुरू करतोय, त्याचीसुद्धा ॲडमिशन मुलींसाठी या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती करायचं आहे. त्याच पद्धतीनं अजून एक म्हणजे पंधरा हजार तीनशे तेवीस प्रश्नांची पी डी एफ महाराष्ट्रात सगळ्यात मोठीसाठी तुम्हाला या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती एक मेसेज करायचा आहे. सो अशा पद्धतीनं आदरणीय सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण ह्या पोलीस भरतीच्या फिजिकलसाठी शुभेच्छा देतोय आणि इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.